हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 66. बरं झालं, या अशा नीच लोकांसोबत असंच व्हायला पाहिजे. सई किती सहन केलं तिने आणि आपण तिच्यावर विश्वास ठेवला नाही, सोनाली नाराज होऊन म्हणाली. मॉम, अजून सगळ्या गोष्टी समोर आल्या नाहीत, श्याम आकाशकडे बघून म्हणाला. अरे श्याम, त्या दिवशी आकाशचा काहीतरी गैरसमज झाला होता बाळा. त्याला इतकं मनावर लावून काय घ्यायचंय? ताराला श्यामच्या बोलण्याचा रोख कळाला होता आणि ती आकाशची बाजू मांडत होती. गैरसमज आत्या? त्याने माझ्यावर आणि वहिनीवर किती घाणेरडे आरोप लावले आणि तू म्हणतेस गैरसमज? श्याम आता बराच तापला होता. भाईने स्वतःहून तिची जिम्मेदारी मला दिली होती आणि या आकाशने त्याला काहीही नाव ठेवली, श्याम रागाने आकाशकडे बघून म्हणाला. त्यासाठी मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. आकाश श्यामचा रोग बघून घाबरला. आता त्याचं सगळं बाहेर निघत आहे म्हणून तो गिल्टी असण्याचं नाटक करत होता. राजू, देवांश निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. Yes boss. हॉलमध्ये असणाऱ्या मोठ्या लाईड स्क्रीनवर एक क्लिप प्ले केली. त्यात आकाशने सईसोबत जे मिसबिहेव केलं होतं ते सगळं होतं. देवांशने सेफ्टीसाठी अगोदरच CCTV camera संपूर्ण मॅन्शनमध्ये लावून घेतले होते. ते बघून सगळ्यांना आकाशचा खूप राग येत होता. तारा, सोनालीने तर तोंडावरच हात ठेवला. तुम्हाला माहीत आहे, त्या दिवशी वहिनी माझ्यासाठी जेवण घेऊन आली होती. मॉमने कधी मला प्रेमाने भरवलं नाही, पण त्या दिवशी वहिनीने मला जेवण भरवलं. वहिनी काय म्हणाली माहीत आहे मॉम? वहिनी म्हणाली की त्या तुझ्या मॉम आहेत, त्यांना काळजी वाटते तुझी, त्यामुळे त्या बोलत होत्या. त्यांचं इतकं मनावर लावून घ्यायचं नाही. अगं ती माझ्यापेक्षाही लहान आहे, पण एका आईसारखं मला समजावून सांगत होती, श्याम डोळ्यात पाणी आणून म्हणाला. गेली होती तरी सईने श्यामला समजवण्याचा प्रयत्न केला होता. आता बोल आत्या, आकाशचं काय करायचं? देवांश ताराकडे बघून म्हणाला. तो वरून जितका शांत दिसत होता त्यापेक्षा जास्त आतून पेटलेला होता. माई, हे सगळं खरं आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. त्या दिवशी आकाश सुनबाईला त्रास देत होता, यशोदा म्हणाली. सई बाळा, तू मला हे अगोदर सांगितलं का नाहीस? माई म्हणाली. सांगणारच होते माई, पण त्याआधीच गीताने तुमचे कान भरले आणि माझं बोलणं तसंच राहून गेलं. त्याच दिवशी आकाशने पुन्हा माझ्यावर वाईट नजर टाकली आणि आता देवांश येईपर्यंत मला इथे राहणं सेफ वाटलं नाही म्हणून मी त्याच वेळी घरातून बाहेर पडले, सई रडत म्हणाली. त्यानंतर वहिनीचा रुद्रच्या गाडीने अपघात झाला आणि रुद्रने तिला त्यांच्या घरी नेलं. बरेचदा आत्या, आकाशने मलाही त्रास दिला आहे म्हणून मी तो इथे असेपर्यंत जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये थांबायचे. तारा तर आत्ता सुन्न पडली होती. आकाशची बाजू घेऊन तिने खूप मोठी चुकी केली होती. माई, आत्या, आकाशने कंपनी अकाउंटमध्ये पण घोळ केला आहे. त्याने या 20 दिवसात 3-4 कोटी रुपयांची अफरातफर केली आहे, राजू म्हणाला. काय? माई आश्चर्याने म्हणाली. पण त्याने हे पैसे कशासाठी घेतले? तुला काय कमी पडलं आकाश? तारा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. मॉम, आकाशने भीतीने आवंढा गिळला. दारू, बार गर्ल ते जुगार यासाठी त्याला पैसा हवा होता आत्या. देवांश आकाशकडे रोखून बघत म्हणाला. हे ऐकून तर ताराने डोकं गच्च हातात पकडलं. ताई. सोनाली काळजीने म्हणाली. स्वतःच्या मुलावर प्रेम करावं आत्या, पण असं आंधळं प्रेम नाही. आकाश, पुढे तुला सगळेच चुकीचे वाटतात म्हणून मी श्याम आणि राजूलाही पुरावे गोळा करण्यासाठी सांगितलं होतं. माझा अपघात झाला तेव्हा सगळ्या मॅन्शनमध्ये मी सीसीटीव्ही कॅमेरा लावून घेतले होते. त्यामुळे आकाशचं खरं रूप तुमच्यासमोर आलं मॉम. आकाश म्हणाला. बस आकाश, यापुढे एक शब्दही नाही. तुला किती प्रेम दिलं या घराने आणि तू तुझ्या बापासारखा निघालास. आशा पातळयंत्री. कदाचित मी वांजोटी राहिले असते तर बरं झालं असतं. देवांश, याला इथून जायला सांग. तारा रडत म्हणाली. देवांश आकाशच्या समोर येऊन उभा राहिला आणि खिशात हात घालून त्याच्या नजरेत रोखून बघत होता. Mom, I am. आकाश भीतीनं आवंढा गिळत म्हणाला. Sai, come here. Devansh रागाने आकाशकडे बघून म्हणाला. सई देवांशजवळ जाऊन उभी राहिली. Hit him. Devansh निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. I said hit him. देवांशने शांत पण तितक्याच धारदार आवाजात सईकडे पाहून म्हणाला. देवांश, आई मी कसं या आविर्भावात त्यांच्याकडे बघत होती. मला तुझी कराटे प्रॅक्टिस कुठपर्यंत आली आहे हे बघायचं आहे. Hit him. Devansh बाजूला होत म्हणाला. सगळे सईकडे बघत होते. रुद्र तिच्या जवळ येऊन उभा राहिला. सई बाळा, त्याने तुला कुठे कुठे हात लावला मला सांग बरं. रुद्र आकाशच्या पाठीमागून जात म्हणाला आणि ते आठवून सईला आता राग आला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. याने मला या हाताने हात पकडला. सई म्हणाली. रुद्रने आकाशचा हात गच्च पकडला आणि जोरात पिरगाळला. आकाश कळवळला. या हाताने माझ्या पाठीवर हात लावला. असं म्हणून तिने आता त्याच्या दुसऱ्या हाताकडे इशारा केला. रुद्रने त्याचा दुसरा हात मागे पिरगाळला. याने माझ्या बॅकसाईडला हात लावला देवांश. सईचे अश्रू गालावर आले. रुद्रने त्याच्या जोरात लाथ मारली. आकाश सईच्या पायावर जाऊन पडला. त्याने पुन्हा त्याला गच्चीला धरून उभं केलं आणि सईकडे बघितलं. सईने आता खणखण चार-पाच जोरजोरात त्याच्या कानाखाली वाजवल्या. Raju, call the police. Devansh म्हणाला. देवांश, नो प्लीज, मी इथून निघून जाईन पण प्लीज पोलिसांना बोलवू नको. मॉम, तू सांग ना याला. आकाश घाबरून ताराला म्हणाला. बिचारी तारा पुत्रमोहाला अगोदरच बळी पडून खूप मोठी चूक केली होती. ती काहीच बोलली नाही पण तिच्या डोळ्यातून पश्चात्तापाचे जे अश्रू घळाघळा बाहेर येत होते. माईला तिचा त्रास बघवत नव्हता. खूप काही दुःख तिनेही बघितलं होतं आयुष्यात. आता एकुलता एक मुलगा असा जेलमध्ये जाणार तर या दुःखाने ती पार हताश होऊन जाईल. म्हणून माई, पोलिसांना बोलवण्याची काही गरज नाही देवांश. माई म्हणाली. माई, याने इतकं गैरवर्तन करून पण. देवांश म्हणाला. जरा ताराचाही विचार कर आकाश, तुला आता या घरात कधीच स्थान मिळणार नाही. माई म्हणाली.
आणि आता माझ्या आयुष्यातही नाही. तारा डोळे पुसत म्हणाली आणि त्याच्याजवळ आली. तुझ्या बापाने तर मला एक पत्नी म्हणून काहीच, कोणतंच सुख दिलं नाही. पण वाटलं देवाने आपल्याला मुलगा दिलाय, तो माझी सगळी स्वप्न पूर्ण करेल. पण नाही, तूही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकलंस. लहानपणापासून मी तुला कशाचीच कमी पडू दिली नाही. दादाला, माईला बोलून तुला या घरात यायला जागा दिली. देवांशच्या कंपनीतील माझा हिस्सा मी तुला दिला. तरी तू असा वागलास आकाश. ही सई किती सांगायचा प्रयत्न करत होती तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवला. जा तुझ्या त्या दारुड्या बापाकडे. तू माझ्या या घराच्या प्रेमासाठी अजिबात लायक नाहीस. निघ. असं म्हणून ताराने त्याचा हात पकडला आणि त्याला मेन दारापर्यंत ओढत नेऊन बाहेर धक्का दिला. या घराची दार आता तुझ्यासाठी कायमची बंद. असं म्हणून तारा रडत आत आली. सई समोर उभी होती. ताराने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि हात जोडले. तिला खूपच वाईट वाटत होतं आणि लाजसुद्धा. आत्या, देवांश समोर येत म्हणाला. ताराने त्याला मिठी मारली आणि तिच्या रूममध्ये पळत निघून गेली. सगळ्यांना ताराबद्दल खूप वाईट वाटत होतं. एक आई मुलाच्या हजार चुका पोटात घालेल, पण कोणत्या पर स्त्रीच्या अंगावर हात टाकलेला, तिचा अनादर केलेला कधीही सहन करणार नाही. माई, आता सगळ्या खऱ्या गोष्टी समोर आल्या, त्यामुळे आता तुमच्या मनात आमच्या मुलीबद्दल काही गैरसमज नसावा. प्रताप हात जोडून म्हणाले. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.